हॅलो स्टुडंट, आज आपण कोकण विभागातील एका कॉलेजविषयी सांगणार आहोत. ते म्हणजे कोकणातील प्रत्येक विद्यार्थ्याला हवं असलेलं कॉलेज, ते म्हणजे BKL Walawalkar. या कॉलेजविषयी आज आपण संपूर्ण इन्फॉर्मेशन देणार आहोत. कॉलेज कोणत्या साली ओपन झालेलं आहे, कॉलेजला कोणकोणते कोर्स आहेत, गेल्या वर्षीचे कॅटेगरी वाईज कट ऑफ काय आहेत किंवा मग ट्युशन फी काय आहे, याच्याविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहोत. सगळ्यात पहिलं, हे कॉलेज 2015 साली या कॉलेजची स्थापना झालेली होती. या कॉलेजला MBBS, physiotherapy, nursing आणि पोस्ट ग्रॅज्युएशन एवढे कोर्सेस या कॉलेजला आहेत. त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं, गेल्या वर्षी या कॉलेजचे जर कट ऑफ तुम्ही बघितले, कॅटेगरी वाईज कट ऑफ काय होते ते आपण आता सांगत आहोत. हे थर्ड राऊंडचे कट ऑफ असणार आहेत, सो विद्यार्थ्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवावी. सगळ्यात पहिलं, ओपन कॅटेगरीला गेल्या वर्षी 606 मार्काला इथे अलॉटमेंट आलेलं होतं. त्याच्यानंतर SCBC ही जी कॅटेगरी आहे, या कॅटेगरीला 605 मार्काला इथे थर्ड राऊंडला अलॉटमेंट आलेलं आहे. त्यानंतर OBC ही जी कॅटेगरी आहे, या कॅटेगरीला सुद्धा 605 मार्काला अलॉटमेंट इथे आलेलं होतं. त्यानंतर SC कॅटेगरीला 536 मार्कांना इथे अलॉटमेंट आलेलं होतं. ST कॅटेगरीला 405 मार्कांना इथे गेल्या वर्षी अलॉटमेंट आलेलं होतं. त्यानंतर VJ ही जी कॅटेगरी आहे, या कॅटेगरीला 590 एवढा कट ऑफ गेल्या वर्षी गेलेला होता. त्यानंतर NT1 ही जी कॅटेगरी आहे, या कॅटेगरीला 568 मार्कांना इथे थर्ड राऊंडला अलॉटमेंट आलेलं होतं. NT2 कॅटेगरीला 500, सॉरी, 605 मार्कांना अलॉटमेंट आलेलं होतं आणि NT3 ही जी कॅटेगरी आहे, या कॅटेगरीला 608 मार्कांना इथे अलॉटमेंट आलेलं होतं. म्हणजे तुम्ही बघितलं असेल, बऱ्यापैकी या कॉलेजचे सुद्धा कट ऑफ गेलेले आहेत. ट्युशन फीज जर आपण या कॉलेजची बघितली तर कमी असल्या कारणाने कट ऑफ या कॉलेजचे भरपूर गेलेले आहेत. कॉलेजचं हॉस्पिटल जर तुम्ही बघितलं, पेशंट फ्लो तुम्हाला एवढा बघायला इथे मिळणार नाही, कारण कॉलेज लोकेशन जे आहे ते सिटीपासून खूप लांब आहे. त्याच्यामुळे चांगला पेशंट फ्लो इथे तुम्हाला बघायला मिळणार नाही. तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा बघू शकता. त्याच्यानंतर तुम्ही या कॉलेजच्या जर ट्युशन फी बघितल्या, ओपन कॅटेगरीला 9,58,371 एवढ्या ओपन कॅटेगरीसाठी तुम्हाला इथे ट्युशन फी द्यावं लागतील. डेव्हलपमेंट फी वगैरे सगळं तुम्हाला वेगळं इथे द्यावं लागेल. त्यानंतर SCBC ही जी कॅटेगरी आहे, स्पेशली मुलांसाठी 4,79,186 एवढी तुम्हाला ट्युशन फी मुलांसाठी इथे द्यावं लागणार आहे. त्यानंतर OBC कॅटेगरीला 4,79,186 एवढी OBC कॅटेगरीला सुद्धा इथे ट्युशन फी द्यावी लागेल. SC आणि ST कॅटेगरीला झिरो ट्युशन फी इथे तुम्हाला बघायला मिळेल. ट्युशन फीमध्ये डेव्हलपमेंट फी पण त्यांना झिरोच आहे, म्हणजे काहीच ट्युशन फी इथे तुम्हाला नाही लागणार. त्यानंतर VJ, NT1, NT2, NT3 या तिन्ही कॅटेगरीला ट्युशन फी इथे तुम्ही बघताय काहीच त्यांनी दिलेली नाही आहे. फक्त तुम्हाला इथे 1 लाख रुपये.
629 एवढी डेव्हलपमेंट फी फक्त तुम्हाला इथे पडेल VJ, NT 1, NT 2, NT 3 या कॅटेगरीला. आणि मुलींसाठी जे फ्री एज्युकेशन आहे, याच्यासाठी EBC, EWS, OBC, SCBCमधून ज्या विद्यार्थिनी म्हणजेच मुली येत आहेत, त्या मुलींना ट्युशन फी 0 आहे आणि फक्त 1 लाख रुपये 629 एवढी डेव्हलपमेंट फी इथे तुम्हाला बघायला मिळतील. तुम्हाला जर आणखीन कोणत्या कॉलेजची इन्फॉर्मेशन पाहिजे असेल, तर तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिलेली आहे त्याच्यावर तुम्ही जॉईन होऊ शकता किंवा मग खाली जो नंबर दिलेला आहे त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. So thank you.